सावरगाव येथे श्री राम जन्मोत्सव सोहळा सुरू आहे. या निमित्तानं दररोज 7 ते 9 कीर्तन संपन्न झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन सर्व भाविकांसाठी केलं जातं. परंतु सोमवारी 16 तारखेला 2000 भाविकांनी मासवडी भोजनाचा आस्वाद घेतलाय. नारायणगावचे अष्टविनायक केटरर्सचे बबनराव खटावकर बंधू यांच्या शुभ हस्ते 2000 भाविकांना मासवडी भोजन बनवलं गेलं आणि सर्व भाविकांनी या मासवडी भोजनाचा आस्वाद घेतला. सावरगावमधील प्रत्येक महिलेनं घरून येताना 5 भाकरी बरोबर घेऊन आल्या आणि एकत्रित या महाप्रसादाचा सावरगाव आणि पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी आस्वाद घेतला. या सर्व मासवडी भोजनाचं नियोजन श्रीराम महिला भजनी मंडळ, मृत्युंजय महिला मंडळ, वीरपीर महिला मंडळ आणि सावरगाव पंचक्रोशीतील सर्व महिलांनी वर्गणी जमा करून या सुंदर मासवडी भोजनाचं नियोजन केलं, अशी माहिती श्रीराम देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सोपानकाका ढमढेरे, अरुण क्षीरसागर, पांडुरंग वैभव कोरडे, देवराम खरात गुरुजी, विजय ढमढेरे, तानाजी जुंद्रे, कल्पेश ढमढेरे, सचिन जुंद्रे यांनी दिली आहे. या प्रसंगी भरत संगमनेरकर, वसंत कोरडे, भास्कर कोरडे, प्रीतम कोरडे, प्रवीण मनसुख, विकी मनसुख, शरद जुंद्रे, विकास जुंद्रे, बाळासाहेब गाढवे यांनी तरुणांबरोबर वाढण्याचं सुंदर असं कार्य केलंय. तसेच सावरगावातील महिलांचे देखील वाढण्यासाठी बहुमोलाचं योगदान लाभलं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.